नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या कॉटवरनं धडपडत खाली उतरतो आणि धूमकेतूचा हात पकडत धूमकेतूला म्हणू लागतो, ए धूमकेतू, आजी म्हणत असते की पहाटे पडलेलं स्वप्न खरं होत असतं, पण हे सपन नाही होणार ना धूमकेतू खरं, असे म्हणून सत्या आता इथे मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीराही सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, सांग की धूमकेतू, तू नाही जाणार ना माझी गाडी घेऊन? तेव्हा लगेच मीरा आता इथे गाडी चालवण्याची ॲक्टिंग सुरू करते आणि सत्याला म्हणू लागते, पटकन बाजूला व्हा, झुकझुक गाडी आली, पटकन बाजूला व्हा, इथे ब्रेक लागायचा नाही हं, पटकन बाजूला व्हा. तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू अगं काय करायली तू, म्हणजे तू खरंच माझी गाडी घेऊन जाणार आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय बोलायलाय तुम्ही, मी तुमची गाडी घेऊन कशी जाऊ, मला काय तुमच्यासारखी झुकझुक गाडी चालवता येते का? नाही येत ना, मग मी कशी नेणार तुमची गाडी? तेव्हा सत्या आपल्या डोक्यावरती चापट मारतो आणि म्हणू लागतो, हो धूमकेतू तू बरोबर बोलायली, तुला तर गाडीच येत नाही, मग तू कशी घेऊन जाणार माझी गाडी? नाही नाही नाही, तू नाही जाऊ शकत माझी गाडी घेऊन. पण काय करणार धूमकेतू, अगं मला तर सपान पडलं होतं ना. आता लगेच इथे मीरा सत्याकडे एकटं बघू लागते आणि म्हणू लागतो, अरे बापरे हो सपान पडलं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू म्हणतात ना पहाटे पडलेलं सपान एकदम खरं होत असतं आणि ते जर खरं झालं तर, अगं मला एकदम खरं वाटत होतं ते सपान. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो सपान एकदम खरं वाटत होतं, मग बहुतेक खरं होईल. तेव्हा सत्याही आता धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा आता जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, अहो पहाटे पडलेलं सपान खरं होत असतं, नऊ वाजता पडलेलं सपान खरं नाही होत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय म्हणजे धूमकेतू नऊ वाजलेत? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो नऊ वाजले. आता मात्र सत्या धावतच इकडे बाथरूमकडे सुटतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काय करायले? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आधीच मला खूप उशीर झालाय, तिकडे सगळे माझे वाट बघत बसतील, नाही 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 मला पटकन आवरावं लागेल. त्याच वेळेस मीरा आता कपाटातनं टावेल काढते आणि सत्याला देते. आता सत्या घाईघाईतच इथे बाथरूममध्ये घुसलेला असतो. तर इकडे आता निरूपा हॉलमध्ये बसलेली असते. तेव्हा आता निरूपा मात्र खूपच टेन्शनमध्ये असते, कारण मीराच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद, एवढं हसू, नाही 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 नेमकं काय झालंय ना हे समजायलाच हवं. या विचारात असतानाच आता मीरा रूममधनं बाहेर येते. आता मात्र मीरा लाजत मुरडत चाललेली असते. तेव्हा लगेच निरूपा तिला थांबवते आणि म्हणू लागते, ए फुलवाली अगं किती वाजलेत? तेव्हा मीरा हसतच म्हणू लागते, अहो बाईसाहेब नऊ वाजलेत. तेव्हा लगेच आता इथे निरूपा ओरडते आणि म्हणू लागते, अगे मी तुला किती वाजले हे नाही विचारलं, मला घड्याळ दिसतंय आणि नऊ वाजले हे पण दिसतात, एवढे अजून माझे डोळे फुटले नाही आहेत. अगं नऊ वाजले तरी मला अजून सकाळचा चहा नाही भेटला, कधी देणार आहे तुम्हाला चहा? कधी संध्याकाळच्या जेवणाच्या ब बरोबर चहा देणार आहे का? सांग ना. अगं ए मीरा इकडे बघ. तेव्हा मीरा हसतच म्हणू लागते, हो हो चालेल चालेल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय काय चालेल म्हणजे जेवणाबरोबर चहा देणार आहे का? तुला मी काय बोलते हे समजत नाही आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते नाही नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते काय नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते हो हो बाईसाहेब, म्हणजे ना मी पटकन आता तुमच्यासाठी गरमागरम आलं घालून चहा घेऊन येते. असे म्हणून आता मीरा इथे आनंदातच आतमध्ये किचनमध्ये निघून जाते. निरूपाला मात्र आणखीनच टेन्शन येतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते काय चालू हिचं, हे सगळं काय दिसतंय, हिच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद, काय झालं असेल या दोघांमध्ये? हा पनोती आणि ही फुलवाली मिळून काहीतरी फॅमिली प्लॅनिंग तर करत नाही आहे ना? नाही नाही नाही, असं होता कामा नये. मला ना यांच्याकडे बारीक लक्ष द्यावं लागेल. काय चालू आहे नेमकं या पनोतीचं ना ते समजतच नाही आहे. का रात्री त्या पनोतीची थोडीशी दारू प्यायली ही म्हणून अशी वागायली? नाही नाही नाही, जरा विचित्रच वाटते असं आता इथे निरूपा मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता सत्या बाथरूममध्ये ब्रश करत असतानाच आता त्याला आठवतं की बापासमोर सत्याने धूमकेतूचा घट्ट असा हात पकडलेला असतो. तेव्हा सत्या आपल्या डोक्याला चापट मारतो आणि म्हणू लागतो असा कसा वागतो हा सत्या, अरे बापासमोर हे समज करायची काय गरज होती, काय वाटलं असेल बापाला, आता काय म्हणेल बाप मला? नाही नाही, पण मला माझी गाडी आणि माझी धूमकेतू हवी बरं का. मग त्यामुळे ना आता झाली चूक ती भरपूर झाली, आता मी माझ्या गाडीला आणि धूमकेतूला गमावणार नाही, मला त्यांना माझ्याजवळ जपून ठेवायचे. असे म्हणून आता सत्या इथे आतमध्ये निघून जातो. तर इकडे किचनमध्ये मीरा आता चहा करायला लागलेली असते. आता मीराने चहामध्ये साखर टाकताच आता तिला सत्याचे ते सगळे काही क्षण आठवू लागतात. झोपेतच सत्या म्हणत असतो, धूमकेतू मला तू हवी आहे, धूमकेतू मला तू हवी. मीराला मात्र खूपच आनंद झालेला असतो. खरंच सत्या आज तिच्याविषयी एवढा सगळा विचार करतोय हे सगळं आठवून तिला खूप बरं वाटतं. त्याच वेळेस आता मीराच्या लक्षातच राहत नाही तिने साखर टाकली म्हणून. तेव्हा आता मीरा म्हणू लागते काय चालू आहे हे मीरा, तुझं तुझं ना कामात लक्षच नाही आज, सारखं तुझं दुसरीकडे लक्ष भटकतंय. नाही नाही नाही, अजून मी चहामध्ये साखर पण टाकली नाही. असे म्हणून आता मीरा इथे पुन्हा चहामध्ये साखर टाकू लागते. आता मात्र त्याच वेळेस बाहेरनं लगेच निरूपा जोरजोरात मीराला आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते बघा बघा या घरात सुनांना ना काही उपयोगच नाही आणून, बघा किती उशीर झालाय, अजून मला कोणी चहा पण दिला नाही, तुम्ही सारखे करत असतात सुना सुना, मग आता कुठे गेली तुमची ती कामवाली सून? तेव्हा त्या सुधाकर भाऊ तिथेच हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा लगेच ते निरूपाला म्हणू लागतात अगं निरूपा एवढं ओरडायला काय झालंय तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते तुमच्या सुनेचे खूपच गुणगान गात असताना मग कुठे गेली तुमची सून, फार ऊन इथे डोक्यावरती आले तरी अजून मला चहा दिला नाही कोणी. तेव्हा लगेच आता इथे सुधाकर भाऊ म्हणू लागतात निरूपा सुना सुना करायला काही मला एक सून आहे का, दोन दोन आहे की नाही? मग जरी तुला एकीने चहा दिला नसेल तर दुसरीला सांगायचा, देविका हाय ना घरात, मग तिला सांग ना एखाद दिवशी. तेव्हा निरूपा लगेच हळूच म्हणू लागते देवी काय काय देणार, तिचंच अजून काही आवरलं नाही, ती स्वतःचं आवरून जरी बाहेर आली ना तेवढंच खूप झालं, ती दुसऱ्यांचं काय करणार.
आता मात्र सुधाकर भाऊ लगेच निरूपाला म्हणू लागतात, निरूपा एवढी हळूहळू का गुणगुणायली तू? अगं इतर वेळेस तर खूप मोठमोठ्याने बडबड करत असते ना, मग आता बोल की मोठ्याने, काय बोलत होती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, मी म्हणत होते की देविकाला पार्लरची खूप कामं असतात, तिला क्लायंट सांभाळायचे असतात, दिवसभर ती पार्लरमध्ये थकते, त्यामुळे ना तिला बाकीची खूप कामं असतात, घरात मोकळी बसत नाही. तेवढ्यात मीरा आता चहा घेऊन येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आणि ही फुलवाली ही सतत घरात आरामच तर करत असते ना, ती कुठे काय काम करते? त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, बाईसाहेब तुम्ही ताणतणाव घेऊ नका बरं आणि टेन्शन तर बिलकुल घेऊ नका, सगळी कामं व्यवस्थित होणार आहे, चिडचिड करू नका. हे बघा मी तुमच्यासाठी गरमागरम चहा आणलाय आलं घालून, असे म्हणून आता आनंदातच इथे निरूपाच्या हातात मीरा चहा देते. आता सुधाकर भाऊंनाही मीराने एक कप दिलेला असतो. त्याच वेळेस निरूपा आता सुधाकर भाऊंना म्हणू लागते, हिच्या ना चेहऱ्यावरचं हसू थांबवा बरं, माझ्या ना डोक्यात जाते आता, आता जर ही हसली ना तर बघा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा घे की चहा, तुला चहा हवा होता ना, मग मग कशाला बडबड करायली, घे पटकन चहा. तेवढ्यात रवी येतो. आता लगेच मीरा हसतच रवीला म्हणू लागते, रवी भाऊजी बसा तुम्ही इथे, मी तुमच्यासाठी पण चहा घेऊन येते. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे या वहिनी, मी इथेच थांबतो. आता रवी तिथेच आपल्या बाबांजवळ बसतो. त्याच वेळेस आता लगेच इथे निरूपा एक घोट चहाचा पिताच, अरे बापरे एवढा गोड चहा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गे फुलवाली अगं तू चहा केलाय की खीर केली, काय आम्हाला मारण्याचा प्लॅन केला की काय तू, एवढा गोड चहा कोणी करतं का? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय झालं? त्याच वेळेस मीरा आता इथे रवीला चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, भाऊजी जरा तुमच्यासाठी पण स्पेशल चहा. तेव्हा लगेच आता रवी एक घोट चहा पितो. आता मात्र रवीलाही तो चहा खूपच गोड लागतो, पण मात्र आई आता मीरा वहिनीला खूप काही बोलेल, त्यामुळे रवी म्हणू लागतो, आई चहा तर बरोबर आहे, मग तुला अतिशय गोड का लागतोय तो? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए रव्या उगाच खोटं बोलू नको, आधी चहा पिऊन बघ, अरे बघ किती गोड पाणी केलंय, जसा तो पाक केलाय. नाही नाही नाही, काय विचित्र आहे हे सगळं, अशाने तर साखर वाढून माने मरेल ना. नाही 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 फुलवाली तुम्हाला मारण्यासाठी हे सगळं करते का, असे आता निरूपा इथे मीराला म्हणू लागते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय बोलायलीस तू, थांब मी पिऊन बघतो बरं, असे म्हणून सुधाकर भाऊ आता एक घोट पितात. आता मात्र चहा खरंच खूप गोड झालेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ आता खोटं बोलतात आणि म्हणू लागतात, नाही नाही निरूपा अगं तुझा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तुझ्या तोंडाला चव नाही आहे का, का तुला एवढा गोड लागतोय चहा? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, बाबा कसं आहे ना, आईचं म्हणजे तोंडच गोड आहे, आईच गोड आहे मुळात, त्यामुळे तिला सगळं गोडच लागणार ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए रव्या चेष्टा करायची नाही या, पण निरूपा मी तुला खरं सांगायलोय, तुझी डायबिटीस तर वाढली नाही ना, तुला एवढं का गोड लागायलंय निरूपा, काय झालंय नेमकं? आता मात्र निरूपाला इथे टेन्शन आलेलं असतं, काय चालू आहे, यांना तर गोड लागत नाही आणि मला एवढा गोड का लागतोय चहा? मीरा मात्र हसत असते. तेवढ्यात आता देविका आणि पंकजही रूममधनं बाहेर येतात. त्याच वेळेस आता ते दोघेही तिथे सोफ्यावरती बसताच मीरा हसतच म्हणू लागते, बसा बसा तुम्ही दोघेही बसा, मी ना तुमच्या दोघांसाठी स्पेशल चहा आणते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली थांब, त्यांना चहा आणायची काय बी गरज नाही आणि तुम्ही खोटं बोलू नका दोघांनी, मला खरं खरं सांगा हा चहा गोड झालाय की नाही? तुम्ही तिची बाजू घेऊन बोलताय, मला चहा खूप गोड लागायलाय. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, काय झालंय आई? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं देविका हिच्या हातनं आज काही घेऊ नको, पिऊ नको, खाऊ नको, हिचं ना जरा चालचलन व्यवस्थित वाटत नाही, नुसते हसते काय काय बोलते काय, आज नुसती आरेला कार्य करते. मीराचं मात्र निरूपाकडे लक्षच नसतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, आता बघ ना हा पाकासारखा घटमुट चहा करून आणून दिलाय आणि म्हणे स्पेशल चहा, आणि या दोघांना तो गोडच लागत नाहीये. अरे पण मी पिऊन बघितला, अतिशय साखर टाकली, साखरेचा डब्बाच टाकला की काय असं वाटायलंय मला, खरंच खूप गोड चहा केलाय रे. तेव्हा लगेच आता रवी इथे चहा घेत असतानाच पंकज म्हणू लागतो, थांब रवी माझ्याकडे दे कप, मी एक घोट पिऊन बघतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, कशाला दादा, माझा उष्टा आहे तो आणि माझा उष्टा चहा तू पिणार आहे का दादा? नको नको, हवं तर मी तुला दुसरा करून आणतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, रवी मी सांगितलं ना दे इकडे म्हणून दे. तेव्हा लगेच आता रवी इथे पंकजच्या हातात कप देतो. आता मात्र निरूपा देविका सर्वजण पंकजकडे बघत असतात. त्याच वेळेस पंकज आता चहाचा एक घोट घेतो आणि लगेच आता त्याला तर उलटी आल्यासारखं होतं. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अरे बापरे किती गोड आहे हा चहा, अरे बापरे खरंच एवढी साखर टाकली, अशाने मम्मा तुझी शुगर वाढेल ना, तुला काही होऊ शकता. तेव्हा लगेच निरूपा भडकते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली मला मारण्यासाठी हे सगळं करते ना, म्हणजे मी मरावं असं वाटतं ना तुला, माझी साखर वाढावी, मला खूप त्रास व्हावा, हेच सगळं आहे ना तुझं चालू मनात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलायली तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही दोघे तर गप्प बसा, सारखी तिची बाजू घेऊन बोलत असता, म्हणजे मला वेड्यात काढता तुम्ही दोघं मला. आता मात्र लगेच इथे सत्या रूममधनं धूमकेतूला जोरजोरात आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली थांब, मी काय बोलायले ऐकून घे. पण मात्र मीरा इथे धूमकेतू असा सत्याचा आवाज ऐकू येताच धावतच रूमकडे निघालेली असते. आता निरूपाला तर आणखीनच राग येतो. त्याच वेळेस तिच्या पाठोपाठ सुधाकर भाऊ आणि रवीही तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच निरूपा उठून उभी राहते आणि म्हणू लागते, या फुलवालीना मी सोडणार नाहीये, खूपच रंग चढलाय ना हिच्या चेहऱ्यावरती, पण हिने अजून माझे रंग ओळखले नाहीयेत, मला ओळखलंच नाही हिने. आता बघ मी ना अशी सुतासारखी सरळ करते तुला, बघ मी काय करते ते. तेव्हा देविका आता निरूपाजवळ उठून उभी राहते आणि म्हणू लागते, आई काय झालं हिला आज, अरे बापरे एवढा आनंद आणि एवढं हसू चेहऱ्यावरती, नेमकं झालंय तरी काय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका तू नग लक्ष देऊ, तिला कसं सरळ करायचं ना हे मला चांगलंच माहिती, आणि पंकज तुझं तू आवर, आता तुला घरून काम करायचंय ना.
त्यामुळे तू तयार हो आणि कामाला लाग, असे म्हणून आता लगेच निरूपा पंकजला खुणवते आणि तिथनं आतमध्ये पाठवून देते. तेव्हा लगेच आता देविका निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, त्यांचं काय चालू आहे याचं आपल्याला काही घेणं देणं नाही, त्यांचं काही होऊ दे, पण त्याआधी मी तुला जे सांगितलं ते व्हायलाच हवं. तेव्हा देविका आता निरूपाकडे बघत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, त्या दोघांच्या संसाराला सुरुवात होण्याआधीच मला तुमच्या दोघांकडून या घराला एक वारस हवा आहे आणि मला माहिती तू हे नक्की करशील, करशील ना माझं हे काम? तेव्हा देविका म्हणू लागते, हो सासूबाई, म्हणजेच आई, तुम्ही म्हणताल तसंच होईल. आता मात्र लगेच देविकाही तिथनं निघून जाते. निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता मीरा धावतच आतमध्ये येते. तर इथे सत्या आपल्या शर्टला बटन बटन लावण्यासाठी आता सुईमध्ये दोरा ओवत असतो. आता मात्र सत्याला हे काही जमेनासच झालेलं असतं. त्याच वेळेस धूमकेतू येते आणि सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हे किती अवघड आहे, आता बघ ना हे बटन कसं तुटलंय, आता बघ बरं, नाहीतर ना मी एक कामच करतो, मी हा शर्टच नाही घालत दुसरा घालतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा, एवढा अवघड नाही आहे ते, असे म्हणून आता इथे मीरा तर सुईमध्ये दोरा होऊन दाखवत असते. सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस मीरा तर सत्याकडे बघते आणि म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, कुठे काय झालं नाही, काहीच झालं नाही, आवर पटकन, मला उशीर होतोय धूमकेतू. तेव्हा आता मीरा सुईमध्ये दोरा होते. आता मात्र सत्य म्हणू लागतो, वा धूमकेतू, तू तर जगात भारी आहे धूमकेतू, खरंच किती भारी काम जमतं तुला, असे म्हणून आता मीरा लगेच तो सुईमधला दोरा पुन्हा बाहेर काढून घेते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू कशामुळे काढला तो दोरा, आता परत कसा होणार तो, किती अवघड आहे ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काहीच अवघड नाही, हे बघा मी तुम्हाला शिकवते, थांबा बघू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही मला नाही जमत ही असली काही कामं, मी नाही करणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो खूप सोपं आहे, बघा तर तुम्ही. त्याच वेळेस सत्य आता धूमकेतूच्या हट्टानुसार इथे सुईमध्ये दोरा ओवायला घेतो. आता मात्र मीराने तो दोरा तोंडात घातलेला असतो, तोच दोरा आता सत्य पुन्हा आपल्या तोंडात घालतो. आता मात्र मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, माझा उष्टा दोरा यांनी तोंडात घातलाय. मीराला मात्र आणखीनच आनंद होतो, ती खूपच खुश होते आणि लाजू लागते. तेव्हा सत्य आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय झालंय, काय झालंय धूमकेतू? अगं इथे माझ्या शर्टाचं बटन जोडायला आली ना तू, तुम्हाला बटन कसं लावायचं हे शिकवणार आहे ना, पण इथे तुझंच बटन ऑफ झालेलं दिसतंय, काय झालंय, का हसू येतं एवढं? तेव्हा धूमकेतू म्हणाले, कुठे काय, काहीच झालेलं नाही, तुम्ही आवरा पटपट. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही नाही हे ना मला जमणारच नाही, मला ना हा शर्टच घालायचा नाही. तेव्हा लगेच मीरा आता तो सुईदोरा पुन्हा आपल्या हातात घेते आणि लगेच म्हणू लागते, थांबा मी समद करून देते, असे म्हणून आता सत्याचा तो उष्टा दोरा मीरा आपल्या तोंडात घालते. आता मात्र मीरा खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस सत्या तिला हलवतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू, अगं अशी का वागायलीस तू, दोरा तोंडात घालून का बसली, आणि तू विसरलीस का बटन कसं लावायचंय, मुद्दामून करते का हे सगळं, तुला आठवत नाहीये ना बटन लावायचं कसं ते?
तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, हे बघा मी लावून देते. असे म्हणून मीरा आता सुईमध्ये दोरा होते आणि सत्याच्या शर्टला बटन लावणार ते सत्या जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मला सुई टोचेल ना, नाही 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 असं नको लावू बटन, थांब मी शर्ट काढून देतो. असे म्हणून आता इथे सत्या शर्ट काढतो. आता मीरा लगेच त्याला बटन लावून देते. आता सत्या पुन्हा तो शर्ट घालतो आणि लगेच आता इथे धूमकेतू रागाने सत्याला म्हणू लागते, जणू काही तुम्हाला एवढी सुई टोचवणार होती का मी, दिलं असतं ना तसंच बटन लावून, तुम्हाला एवढं बेव वाटतं सुईचं, काय उपयोग आहे म्हणे सत्या दादा. आणि सुईला घाबरतो सत्या दादा. तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू सुई किती टोचते तुला माहिती आहे का तरी, तुला कधी टोचली आहे सुई? तेव्हा मीरा म्हणू लागते नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मग तुला नाही कळणार ते. त्याच वेळेस सत्याच्या लक्षात येतो, अरे बापरे, या बटन बसवण्याच्या नादात तर मला आणखीन उशीर झालाय. आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या बटनामुळे ना मला अतिशय उशीर झालाय, आता ना मी धावतच निघतो. असे म्हणून आता सत्या इथे बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता इकडे पेन्शनची फाईल घेऊन ऑफिसमध्ये निघालेले असतात. तेवढ्यात आनंद काकांचा फोन येतो. तेव्हा सुधाकर भाऊ बोलत असतानाच आनंद काकांना म्हणू लागतात, चल ये तू पण तिकडे मी भेटतो तुला. तेव्हा लगेच आता निरूपा रागाने सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, काय बी गरज नाही आहे भेटण्याची आणि कुठे जाण्याची, तुम्हाला ना पेन्शन मिळणारच नाही आहे. खरं तर हे सगळं या पनोतीमुळे होतं. किती गरके घालताल तुम्ही त्या ऑफिसमध्ये, पण तुमचे काम होणार नाही हे मी सांगून ठेवते, कारण या पनोतीने त्या दिवशी त्या साहेबांसमोर एवढं काय केलं आणि त्यांची एवढी नाचक्की केली, त्यामुळे तुमचं पेन्शनचं काम कधीही होणार नाही. हवं तर एक काम करा, या पनोतीला त्याच्यासमोर घेऊन जा आणि दोन चार शिव्या घाला, दोन चार कानाखाली ओढा, तेव्हा कुठे तुमचं पेन्शनचं काम होईल. त्याच वेळेस आता सत्या धावतच बाहेर निघालेला असतो. तेवढ्यात मीरा येते आणि मला तेव्हा काय करायली तुम्ही, थांबा की, असं बिना जेवणाचं घरातनं बाहेर पडू नये, चला बरं थोडंसं काहीतरी खाऊन घ्या नाश्ता, चला बरं पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मला आधीच खूप उशीर झाला, मी नाही जेवणार, तू जेवण करून घे, तुला काय खायचं ते खा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी जेवणारच आहे, मी तर घरातच असते ना, पण असं जर तुम्ही उपाशी गेले तर माझ्याही घशाखाली घास उतरणार नाही, त्यामुळे थोडंसं काहीतरी खाऊन जा ना. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला नाही म्हणत असताना सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजीत, तुझी बायको एवढा आग्रह करायली, प्रेमाने म्हणते तर खा की दोन घास, पाच मिनिटं उशीर झाला आणि काय होणार आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही ना बाप, तिकडे भाडं माझं वाट बघतोय, मला असं जेवण करत बसून नाही जमणार बाप, मला जावंच लागेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही या, हे अजिबात मला चालणार नाही, चला बरं पटकन. असे म्हणून आता मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि सत्याला ओढतच टेबलजवळ घेऊन येते. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, चला पटकन बसून घ्या, आता मी ना तुम्हाला जेवायला देते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू ना ऐकणारच नाहीये. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाहीच ऐकणार, कारण माझा नवरा उपाशी गेलेला मला चालणार नाही आहे, तेव्हा आता मात्र निरूपा तर डोळे फाडून मीराकडे बघत असते. तिच्या चेहऱ्यावरती वेगळंच तेज आलेलं असतं. तेव्हा लगेच आता मीरा सत्याला स्वतःच्या हाताने जेवण भरवते. सत्याही खात असतो. त्याच वेळेस सत्याच्या लक्षात येतं, अरे बापरे, आपण तर बापासमोर धूमकेतूच्या हातनं जेवतोय. सत्या मात्र लगेच आपल्या बापाकडे बघू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे पंकज, देविका हे सगळं बघून थक्क होतात. चक्क धूमकेतू आणि सत्यामध्ये एवढं प्रेम. त्याच वेळेस आता पंकज काय बोलणार तेच लगेच सत्या आता इथे पंकजला म्हणू लागते, फुसक्या पराठे खूप भारी झाले, तुझं ते काय ज्यूस वगैरे घेत असतो ना ते सोड आणि गुपचूप पराठे खाऊन घे. आता मात्र देविकाला राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, हा असा का बोलतो आणि दरवेळेस हा पंकजला का सुनावतोय, मला ना हेच कळत नाही. त्याच वेळेस आता निरूपा लगेच पंकजला बाजूला घेते आणि म्हणू लागते, हे बघ, त्या पनोतीला काहीही म्हणू नको, आपण घरावरती एवढं कर्ज काढलंय, हे जर त्या पनोतीला समजलं ना तर आपलं खूप अवघड होऊन जाईल. त्यामुळे लवकरात लवकर तू एखादी नोकरी शोध आणि पैसे कमवायला लाग, नाहीतर खूप अवघड होऊन जाईल. हे सगळं बोलणं आता इथे मीराने ऐकलेलं असतं. आता मात्र निरूपा खूपच घाबरते, कारण आज या मीराचं काहीतरी वेगळंच रूप बघायला मिळतंय. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.